अ, उपस्थित सर्व शेतकऱ्यांचं अ, इथं मी <clears throat> स्वागत करतो. अ, महाराष्ट्र शासन अ, कृषी विभाग कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत अ, मौजे माणिकपुंज येथे अ, जयलक्ष्मी माता कृषी फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड अंतर्गत अ, चालू वर्षात आम्ही खरीप हंगामात दहा प्रात्यक्षिके अ, कृषी विभागामार्फत चिनी पद्धतीने या गावात राबवले गेले. या गावातील जे प्रगतशील शेतकरी आणि शेतीशाळेचे यजमान शेतकरी श्री दादाभाऊ नामदेव दाभाडे यांच्या आम्ही या प्लॉटवर आलेलो आहे. इथं एक एकराचा डेमो प्लॉट दिलेला आहे आणि ह्या डेमो प्लॉटमध्ये इनलाईन पद्धतीने ठिबक पण केलेला आहे. आणि याच्यामध्ये आम्ही शेतीशाळा पण या गावामध्ये घेतली. गटाला पंचवीस शेतकऱ्यांची निवड केली आहे. या शेतीशाळेमध्ये आम्ही सर्वप्रथम शेतकऱ्यांना अ, लागवड पद्धत अ, चिनी पद्धतीने कसे असायला पाहिजे, त्याचं अंतर काय असायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आम्ही जोडवळ पट्टा पद्धत अ, ने अ, शेतकऱ्यांना लागवड करण्यास सांगितलं. डिबलर पद्धतीची किंवा अ, मनुष्यबळाने यांनी लागवड केलेली. तर ह्याच्यामध्ये दोन ओळीतील अंतर अ, हे चाळीस सेंटीमीटर आणि दोन रोपातील अंतर हे चाळीस सेंटीमीटर, म्हणजे अ, दोन ओळीतील आणि दोन रोपातील अंतर चाळीस सेंटीमीटर आणि मध्ये पट्टा हा ऐंशी सेंटीमीटर म्हणजे अडीच फुटाचा पट्टा हा सोडलेला आहे. तर ह्या तंत्रज्ञानाचा फायदा शेतकऱ्यांना असा झाला, अ, अ, मका पीक हे जे आहे हे प्रकाश संश्लेषण अ, करणारं, अ, कार्बन अधिग्रहण करणारं पीक असल्यामुळे अ, जे <clears throat> दाण्याची जी संख्या आहे त्याच्यामध्ये ही शेवटपर्यंत भरते. त्याच्यानंतर जे परागीभवन होतं, परागीभवनामध्ये अ, जे वरचं जे अ, फुलं निघतात, हे फुलं ह्या कणसाच्या टोकावर पडतात. टोकावर पडल्यामुळे हे कणीस परिपूर्ण त्याचं परागीभवन झाल्यामुळे हे कणीस परिपूर्ण दाणे येतात. आणि खत व्यवस्थापन ड्रीपद्वारे यांनी फर्टिगेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये मायक्रोन्यूटन आणि नॅनो युरियाची अ, फवारणी पानाद्वारे केली आणि ड्रीपनेच फर्टिगेशन केलेलं आहे. तर याचा कृषी विभागाच्या पीक स्पर्धेमध्ये पण या शेतकऱ्यांचे अर्ज आम्ही भरून घेतलेले आहे, अ, तीनशे रुपये चलन फाडून. त्याच्यानंतर यांचा पीक कापणी पण प्रयोग आम्ही या ठिकाणी घेणार आहोत एक गुंठ्याचा. आता हा प्रयोग पूर्ण पक्वतेच्या अवस्थेमध्ये आलेला आहे आणि एकसारखे दाणे आहे, एकसारखी कणसाची साईज आहे. त्याच्यामध्ये चौतीस हजार वीस रोपं बसतात. अ, एकरी अकरा किलो बियाणं लागलेलं आहे आणि कॅप्सूल या वाहनाचं त्यांनी लागवड केलेली आहे. तर हे रोगप्रतिकारक्षम वाण असल्यामुळे याच्यावर लष्कर अळीचा प्रादुर्भाव कमी झालेला आहे, रस शोषक अळींचा पण प्रादुर्भाव कमी आहे. आणि यानंतर अ, यांना अ, जो काही खरीप अ, रब्बी हंगामामध्ये जे लागवड करायची कांद्याची, तर त्याच्यासाठी सुद्धा या अ, ला- याचा फायदा होणार आहे ड्रीपचा. तर असं म्हणजे अ, एक पीक घेऊन ड्रीपचा पण त्याचा उपयोग होणार आहे. आणि ह्याच्यात शेतकऱ्यांनी ह्या तंत्रज्ञानाचा जर अवलंब केला तर ह्याच्यात अ, नक्कीच उत्पन्नात अ, दहा ते वीस टक्के वाढ होते. आणि शासनाचा जो हमीभाव आहे चोवीसशे रुपये हा मक्यासाठी अ, आहे, परंतु सरासरी यांना दोन हजार रुपये जरी क्विंटल मागे मिळाले तरी आज एकरी त्यांना चाळीस ते नऊ आपलं ऐंशी ते नव्वद हजारापर्यंत उत्पन्न एकरी मिळणार आहे. तर वीस ते तीस हजार रुपये त्यांचा खर्च वजा जाता पन्नास साठ हजार एकरी त्यांना नफा मिळणार आहे. म्हणजे हे पीक शेतकऱ्यांना अ, फायद्याचं आहे आणि उत्पादन देणारं, अ, क्षमता देणारं वाण आहे. आणि या गावामध्ये जवळजवळ पट्टा पद्धतीने अ, चारशे ते पाचशे हेक्टर मका पीक लागवड झालेली आहे. या तंत्रज्ञानाचा अवलंब शेतकरी सुद्धा अ, करीत आहे. तरी कृषी विभाग यांना अ, मदत करण्यास अ, सदैव तत्पर आहे.